नमस्कार, मी आहे नितल राऊत आणि तुम्ही पाहत आहात मला GuruParent चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत मुलांसोबत वागण्याची कला. पालक म्हणून आपल्याला नेहमी वाटतं आपणच मुलांना सगळ्यात चांगलं ओळखतो, पण खरं सांगायचं तर मुलांना समजून घेणं हीच सगळ्यात मोठी कला आहे. तर आपण अनेकदा म्हणतो हे मुलं काही ऐकत नाहीत, पण विचार करा, आपण त्यांना ऐकतो का? जेव्हा आपण रागाने आदेश देऊन बोलतो तेव्हा मुलं आपल्याला ऐकत नाहीत, ते आपल्या भावनेला प्रतिसाद देतात. म्हणून पहिला नियम, मुलांना समजून घ्या, त्यांच्या नजरेतून पहा, कधी त्यांच्या जागी स्वतःला ठेवा आणि विचार करा, मी असतो तर काय वाटलं असतं. आणि म्हणूनच मुलं आपल्या बोलण्यावर नाही तर आपल्या वागण्यावरून शिकत असतात. आपण सतत म्हणतो मोबाईल वापरू नको, पण आपण सतत मोबाईलवर चालू असतो, तर ते आपल्याकडूनच शिकतात. म्हणून तुम्हाला सांगते मी की मोबाईलचा वापर कमी करा. दुसरा नियम, जे सांगतो आपण ते स्वतः पाळा. मुलं आपल्या शब्दांपेक्षा आपल्या कृतींवर जास्त विश्वास ठेवत असतात. शेवटी मला हेच सांगायचंय की मुलांना घडवणं म्हणजे त्यांच्यावर नियंत्रण ठेवणे नाही, तर त्यांना समजून घेत मार्गदर्शन करणं हेच आजच्या काळाची गरज आहे. चला आजपासून ठरवूया आपण मुलांशी बोलून शिक्षकांसारखं नाही, कारण शाळेत तर ते शिक्षकांच्या <laughs> एकदम अधिपत्याखाली असतात आणि नियम हे असतातच, डिसिप्लिन हा शाळेमध्ये असतोच. म्हणून आपण एकदम प्रेमळ आणि चांगल्या रीतीने त्यांना समजून घेतलं पाहिजे. आणि मी एक शिक्षिका या नात्याने माझे जे अनुभव जे पॅरेंट टीचर्स मीटिंगमध्ये जे मला येत असतात त्याच्यातूनच मी हे बोलले आहे. तर असं आपण दररोज बोलूया चांगलं आणि दररोज बोला चांगलं, विचार बदलेल, भविष्य सुद्धा उजळेल. हेच आजच्या या व्हिडिओतून मला सांगायचं आहे. Thank you.